कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागसाठी महत्त्वाचा प्रवेशद्वार असलेल्या मांडवा जेटीची अवस्था सध्या अत्यंत धोकादायक बनलेली आहे. दररोज हजारो प्रवाशांची वर्दळ असणाऱ्या या जेट्टीचे मुख्य खांब गंभीरपणे कमजोर झालेले आहेत. अनेक ठिकाणी प्लास्टर गळून पडलेले असून लोखंडी सळ्या उघड्यावरती पडल्याचे विदारक चित्र समोर आलेले आहे. जेटीच्या या ढासळलेल्या रचनेमुळे तिची स्थिरता धोक्यात आली असून दररोज मुंबई आणि अलिबाग दरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो चाकरमानी आणि पर्यटकांचा जीव अप्रत्यक्ष संकटात आहे. या गंभीर स्थितीमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. कोणतीही मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. हा केवळ दुरुस्तीचा प्रश्न नसून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा आणि जीवघेण्या धोक्याचा प्रश्न आहे. वेळेत योग्य उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागू शकते अशी भीती स्थानिक नागरिक आणि प्रवासी व्यक्त करत आहेत. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून मांडवा जेट्टीची दुरुस्ती करून प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित करावी अशी अपेक्षा आहे.